श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे मला अनुभव स्वामींचा कसा आला. माझे मिस्टर ड्युटीला जात असताना त्यांना त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता. खूप लागलं होतं, खूप मार होता.
त्यांच्या पायाचं नंतर ऑपरेशन झालं. ऑपरेशन झाल्यानंतरही त्यांचा पाय दोन मन महिन्यानंतर त्यांच्यावर मांस येत नव्हतं, जी जखम लागलेली होती त्याच्यावर.
पूर्ण पाय बारीक झाला होता. काय करावं काहीच कळत नव्हते. पायावर मांस येत नव्हतं लागलं ते लागलं त्या जागी. मग नंतर डॉक्टरांनी सांगितलं होतं का मांडीचं मांस काढून त्या जागी लावा. मग नंतर मी स्वामींसमोर बसले आणि म्हणलं, स्वामी सर्व तुम्हीच पहा आता. माझा मुलगाही खूप छोटा होता तेव्हा, काहीच समजत नव्हते काय करावं काय नाही ते. मग नंतर तेव्हापासून मी म्हटलं होतं मा मांस बसवण्याची गरज पडू नये म्हणून मी स्वामींना म्हटलं, स्वामी तुम्हीच आहात आता, अकरा गुरुवार करते मी तुमचे, चांगलं सर्व व्यवस्थित होऊ द्या, मांस येऊ द्या त्याच्यावर, तब्येत वगैरे छान होऊ द्या. पायाने नीट चालता पण येत नव्हतं. मग नंतर मी स्वामींचे गुरुवार करायला लागले. तेव्हापासून मांस बसवण्याची सुद्धा गरज पडली नाही. तब्येत पण छान झाली त्यांची आणि आता ते चालतात पण व्यवस्थित. तेव्हापासून मी स्वामी सेवा करते. खूप छान अनुभव आहे स्वामींचा. स्वामी नक्की ऐकतात. मनापासून मनापासून सेवा करा स्वामींची, अशक्यही शक्य करतात स्वामी. तर मला खूप छान अनुभव आलेला आहे. मनापासून सेवा करा. मनापासून सेवा करा, स्वामी नक्की ऐकतात. कितीही मोठं संकट असो, ते त्यावर मार्ग नक्कीच काढतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.